माणसाच्या आयुष्यातला प्रवास हा मोठा अविभाज्य भाग आहे. सतत इथून तिथे पळणारा माणूस विश्रांती म्हणूनही प्रवासावरच निघतो. पण तसं रोजच्या रुटीनमधून सुटका म्हणजे ती विश्रांतीच. अशा विश्रांतीचे ऑप्शन म्हटलं की विचारलं जातं, beach person or mountain person? माझ्या मते त्यात आणि एक कॅटेगरी वाढायला हवी, that is jungle person. जंगलाच्या त्या अनोख्या दुनियेत भटकून जायला कोणाला नाही आवडणार यार. निसर्गाच्या असंख्य तत्वांपैकी एक आहे जंगल. म्हणजे त्यातलं पानन पान ते वाहणाऱ्या नदीचा प्रत्येक थेंब, हे सारं अनुभवायचं असेल तर तुम्हाला मनाने आणि तनाने त्याच्याशी एकरूप होणं आलं पाहिजे. आणि आम्ही निघालोय तीच एकरूपता अनुभवायला, सोबत एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स घ्यायला. आम्ही निघालोय the tiger capital of India म्हणजेच ताडोबाच्या जंगलाला भेट द्यायला. तर बेसिक काय आहे की मी कोणत्या Trip साठी निघाले आणि उलथापालथ झाली नाहीये हे तर शक्य नाहीये. विषय फक्त शेगाव आणि ताडोबाचा होता, पण काहीच विशेष प्लॅन करून न निघालेले आम्ही आधी पोहोचतो शिंगणापूरला आणि मग लोणार करून शेगाव. पैकी लोणारचा Vlog तुम्ही पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. शेगाव हे धार्मिक स्थळ म्हणून माहीत आहे, पण सोबतच ते धार्मिक स्थळ कसं असावं याचं एक कमाल उदाहरण आहे. दिवसाला चाळीस हजार ते एक लाख असा एव्हरेज भाविकांचा आकडा असताना शिस्त आणि सुनियोजितता कशी मेंटेन केली जाते याचं उत्तम उदाहरण म्हणजे शेगाव. हायटेक पार्किंग फॅसिलिटीज, भले मोठे सुसज्ज भक्तनिवास ते चार मजली अन्नप्रसादालय, सारं अगदी बरहुकूम सुरू असतं, कोणताही गोंधळ न होता. आणि आता थेट गाठायचं होतं चंद्रपूर म्हणजेच Tadoba. दिवसभर सुरू असलेल्या प्रवासात थोडे खायचे हाल सोडता बाकी पूर्ण वेळ काळीज उचंबळत होतं. रात्रीचा हा वेळ कधी संपतोय असं वाटत होतं. आणि अखेर कमान दिसलीच. आम्ही पोहोचलो होतो आमच्या डेस्टिनेशनवर, Tadoba.
कोअर आणि बफर अशी मिळून एकूण तेवीस गेट्स आहेत. पैकी कोलारा गेटपाशी आमचं safari चं बुकिंग होतं, जी होती दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच वाजता. इथे आसपासच त्या मॅजेस्टिक I sites आहेत हा विचारच मनाला भरता आणणारा होता. आणि त्याचाच परिणाम म्हणून की काय, त्या काळोखात एक जबरदस्त प्रँक आमच्यासोबत झाला. झालं असं की मध्यरात्री दोन वाजता वगैरे आम्ही पोचलो होतो. काळोखात थांबलोच होतो कारण होमस्टे होता, त्यामुळे बाबा आणि चौकशीसाठी गेले होते. तेवढ्यात
त्यानंतर फसकी अडकल्यानंतर बघा व्यवस्थित झालं.
भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणा किंवा आणि काही, जंगल आपल्यापासून किती लांब आहे, आपण कुठे आहोत याचा काहीच अंदाज नसलेल्या आमची हा आवाज ऐकून पाचावर धारण बसली होती. बट रिलॅक्स बॉईज, बैल होता तो. असो, ते काही क्षण खरंच अवघड होते. तर त्यानंतर आम्ही शिफ्ट झालो होमस्टेमध्ये आणि लगेच दिसलं हे कलाकार आणि त्याच्या हातात वसलेली कला. पण इथे एंट्री केल्यापासून ना ठिकठिकाणी वाघांचं किंवा तिथे असणाऱ्या प्राण्यांचं अस्तित्व अगदी ठळक केलंय हे जाणवलं. मग समृद्धी महामार्गाच्या कडेला असणाऱ्या पिलर्सवर काढलेले ड्रॉइंग्स असो किंवा इथे तर काय ठिकठिकाणीच. And have a look on this one, Maya and her two cubs. Good morning from Tadoba. Oh wait, नाही, ही मॉर्निंग फार गुड नाही झालेली. तर झालं काय, मदनापूर हे मेन गेट आहे आणि त्याच्या आसपास कोलारा, पळसगाव, अलिझंजा असे अनेक गेट्स आहेत. आम्ही पोचलो कोलाराला आणि तिकडे जे अंकल होते ते म्हणाले की तुमचं बुकिंग तर पळसगाव गेटला आहे, जे होतं तिथून चौदा किलोमीटर लांब. माय गॉड, मी safari बुक केली होती Tadoba safari बुकिंग टाकल्यावर अगदी ह्याच नावाची जी पहिली साईट येते त्यावरून. आणि ती व्यक्ती त्या क्षणी माझा अजिबात फोन उचलत नव्हती किंवा हे डिटेलिंग तिने आम्हाला काही दिलंच नव्हतं. सो तुम्ही जर बुकिंग करत असाल तर ती साईट पहिली अवॉइड करा. असो, तर घाईने आम्ही पोहोचलो पळसगाव गेटला कारण ऑप्शन नव्हता. आणि फायनली आमची safari झाली सुरू, तब्बल पंधरा मिनिट्स लेट. पण म्हणतात ना, जे होतं चांगल्यासाठी होतं. ते मी का म्हणतीये ते कळेल पुढे. पण एंटर केल्या केल्या स्वागताला तयार होता हा हरणांचा कळप. Tadoba काय किंवा इतर कोणत्याही जंगलांमध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलेशन असणारी ही स्पॉटेड डिअर्स. मग आम्ही निघतो पुढे आणि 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 आम्हाला बघून त्यांनी पळ काढलाय, त्यामुळे त्यांचा ब्रेकफास्ट निवांत होऊ दे म्हणत आम्ही वाघ दिसेल की नाही ह्या आमच्या प्रश्नाला घेऊन पुढे निघालो. तर तिसरी एंट्री झाली ह्या ह्यूज सांबर डिअरची. ते कान हलवणं त्या झाडीतून दिसत होतं म्हणून, नाहीतर त्या आसपासच्या वातावरणाला ते अगदी एकरूप झालं होतं. ती होती एक मादी आणि थोडं पाहिल्यावर कळलं तिथे अजून एक तशीच मादी उभी आहे. झालं, पुन्हा एकदा प्रवास सुरू. म्हणजे ह्युमन मेंटॅलिटीनुसार टायगर्स किंगडममध्ये येऊन त्या किंगचं दर्शन तुम्हाला झालं नाही तर तुम्हाला असे हजारो सुंदर प्राणी दिसले तरी तुमचं मन भरणार नाही. आणि आम्ही या उक्तीला अजिबातच अपवाद नव्हतो. पण मी एवढं नक्की सांगेन की आमच्यासोबत जे गाईड होते ते ॲक्च्युली जंगलाची माहिती असणारे होते. शिवाय हंबल प्लस उत्साही. आणि ते नाही का, कालच इथे वाघ येऊन गेला, काल असं झालं, परवा तसं झालं, अशा स्टोरीजमध्ये गुंतवून न ठेवता त्यांनी आम्हाला ॲक्च्युअल जंगल स्टोरीज सांगितल्या, ज्या अमेझिंग आणि ऐकत राहाव्या अशा होत्या. पण सोबत नजर त्या खुरट्या काटेरी झुडपांमध्ये ती पट्टेई काया शोधण्यात व्यस्त होती. आणि तेवढ्यात Tiger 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 आमच्या कानावर दबका आवाज आणि बस. पुढच्या क्षणी समोर होता तो ह्यूज मेल झायलो. हा, ह्याचसाठी केला होता अट्टहास. तो रॉयल या शब्दाला जागणारा होता. त्या क्षणी हार्टबीट्स लिटरली इरेग्युलर होते, एक्साइटमेंट ऑन टॉप होती आणि श्वास रोखलेला. तो आला, त्याने पाहिलंही नाही, त्याने त्याची टेरिटरी मार्क केली आणि तो असा समोरून निघून गेला.
खतरनाक साईट सीइंग, खतरनाक म्हणजे माझी पहिली वहिली safari ॲक्च्युली, आणि आजपर्यंत एवढं लिहत आले आणि यार काय भारी होता तो, काय भारी होता. आता आम्ही पाच मिनिटाच्या ब्रेकला थांबलोय. I hope अजून कोणीतरी दिसेल आणि जबरदस्त. आणि आम्हाला म्हणजे ते गाईड आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की आत्ता सध्या दोन किंग आहेत Tadoba मध्ये, एक मटकासूर आणि झायलो. मटकासूरने आठ ह्यांना हरवलं आहे आणि झायलो जवळपास चार गेटची टेरिटरी त्याच्याकडे आहे. आता त्या दोघांमध्ये जेव्हा युद्ध होईल तेव्हा कळेल रिअल किंग कोण आहे. बट झायलो गेले काही हां गेले काही महिने दिसला नव्हता. सो आणि आज आम्हाला तो दिसला यार. ट्यू sorry too cute, too cute म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे.
बघू आता पुढे कोण दिसतंय. Stay tune.
म्हटलं ना, जे होतं चांगल्यासाठी होतं. आमच्या आधी जवळपास सहा सात जिप्सी इथून गेल्या, पण आम्हाला उशीर झाला म्हणून तो आमच्या नशिबात होता. कारण तिथून तो असा गायब झाला की कोणाला कळलंही नाही. वळसा मारून पुन्हा समोर येईपर्यंत आमच्या वाट्याला फक्त त्याचे पगमार्क्स उरले होते. हळूहळू पण फास्ट चालत होता तो. मग त्याच्या शोधात आम्ही घातले पाणवठे आणि बरंच काही, पण अहं, त्याच्या पगमार्कशिवाय आम्हाला काहीच दिसलं नाही.
थांबलो ते पानवठ्यावर तिथे येऊ शकत होता. हा तिसरा पर्याय होता.
तो पानवटा नाही आला तर डायरेक्ट म्हणजे मार्किंग करत आहे ना, तो मार्किंग करत करत थोडा थोडा वरून आला, आला तिथूनच,
हा.
हा.
पण तो अंदरून आला, त्याच्यामुळे आपल्याला दिसला नाही.
त्याची त्याची वाघीण कुठच्या एरियात आहे आता?
हा तसंच इकडे पण आहे या बाजूला. आपण जे आता जिकडे कटला आहे ना तो तिकडे त्याच्यात दोन वाघिणी आहेत.
हां. ओके.
त्या दोन वाघिणी, एक वाघिणी छोटे छोटे पिल्ले आहेत, त्यामुळे तो शक्यतो नाही का तिकडे जास्त टाइम स्पेंड करतो.
हां.
कारण की कसं होतं, वाईल्ड लाईफमध्ये दुसरा वाघ येतो ना माहितीसाठी मग त्या पिल्लांना मारतो.
हा.
He knows, he knows everything. त्याच्या पगमार्कच्या डिरेक्शनवरून त्याने तो कुठे गेला असेल हा अंदाज बांधला होता आणि तो करेक्ट होता, कारण तिथे असलेल्या एका जिप्सीला तो ओझरता दिसलाही होता. बाकी मात्र कोणालाच त्या सफारीमध्ये दुसरा कोणता वाघ दिसला नाही, कारण ती टेरिटरी फक्त झायलोची होती. आता टेरिटरी म्हणजे वाघांचा मोठा आणि इंटरेस्टिंग विषय. सोलोमेट्समध्ये त्या वाघांबद्दल एवढं लिहिलंय की की त्यांच्या फेमस स्टोरीज सहित माझा गृहपाठ अगदी पूर्ण होता. तर टेरिटरी म्हणजे थोडक्यात त्या वाघाचा इलाका, तिथे फक्त त्याचं राज्य. तिथे जर दुसऱ्या वाघाला यायचं असेल तर त्यांचं होतं युद्ध, जो जिंकेल त्याचा तो इलाका. त्यात परत वाघिणी असतात. त्या वाघिणीसाठी म्हणून दुसऱ्या झोनमधून आलेले वाघ ह्या वाघाशी युद्ध करतात किंवा त्यांचे बछडे असतील तर त्यांना मारतात. आणि ते व्हायला नको म्हणून आत्ताही झायलो त्याची पिल्लं जिथे होती तिथे गेलाय. Xylo, a huge tiger male, वजन जवळपास अडीचशे किलोच्या आसपास होताच केवढा तो, आणि अगदी नजरेच्या टप्प्यात होता. त्याला झायलो नाव हे त्या झायलो गाडीवरून पडलं, कारण त्याचं तोंड मोठं आणि बाकी धड त्या मानाने लहान होतं, अगदी त्या गाडीसारखंच. म्हणजे ही जी इंटरेस्टिंग नावं आहेत ना, ती या गाईड्सनीच ठेवली आहेत. Shambhu, Matkasur, Tara, Maya, Xylo, Sonam, Babli, Bajrang and so on. सगळ्यात भारी काय होतं माहितीये? आमच्या गाईड दादांनाही आनंद झाला होता तो आमच्या एवढाच. So this is our victory pose. Tada! गाडी शेवटला या पाणथळ प्रदेशाकडे वळली तेव्हा safari संपल्याचा अंदाज आला. पण तेव्हा असं झालं की यार संपली safari? छे, खरं सांगते मन अजिबातच भरलं नव्हतं. पण सफारीची बुकिंग आधीपासूनच करायची असते हे माहीत असलेले आम्ही आता काही जंगल पाहणं पुन्हा एवढ्यात होत नाही म्हणत काहीसे हताश मनाने परत निघालो.
तिथून आलो सुवेनियर्स घ्यायला आणि आमची हौस तर काय, म्हणजे सहज सहज म्हणून तिथल्या काकांना विचारलं, कोरची बुकिंग होईल का हो दुपारची? अँड गेस what, ते हो म्हणाले. Yes yes yes. मग बाबांची परमिशन काढून आम्ही लगेच बुकिंग केली, पण यावेळी जीपची नाही तर कॅन्टरची बुकिंग मिळाली. ठीक है, कुछ नहीं तो येही सही. मग आम्ही निघालो आमच्या अनप्लॅन दुसऱ्या safari ला, पण यावेळी मात्र कोलार आला, तेही कोरला. Okay, let me tell you what is buffer and core. तर इथे आज जंगलात आहेत गावं. हो हो, बरोबर ऐकलं. आणि त्यांच्या उपजीविकेचं साधन आहे हे जंगल. मोह, तेंदूपत्ते आणि बांबू. ही बांबूची फुलं तर पन्नास साठ वर्षातून एकदा येतात आणि तो बहर यावर्षी होता. See how lucky we are. तर त्या गावांना जिथपर्यंत एंट्री आहे ती बॉर्डर म्हणजे बफर आणि त्या आतलं जंगल म्हणजे कोर. थोडक्यात ह्या ज्या बॉर्डर्स आहेत त्या माणसांसाठी, वाघांसाठी मात्र पूर्ण जंगल एकच आहे. आणि फायनली आमची safari सुरू झाली आहे. पहिलाच दिसलाय तो गवारेडा. माझ्या भावाने तर त्याचं जिमला जाणारे बैल असे सोप्या भाषेत नामकरण केलंय. केवढे ते अवाढव्य. बरं, तर आता आपण कोरमध्ये आहोत आणि इथे प्राण्यांची कमी बिलकुलच नाहीये. शेकडो स्पॉटेड डिअर्स, सांबर, मोर, डुक्कर, माकड. क्वचित असा क्षण गेला असेल की आम्हाला कोणीच दिसलं नाही. बट आमचं इथलं टार्गेट होतं Tara with her two cubs. सकाळची झायलोची प्रतिमा डोळ्यासमोरून जात नव्हती आणि आता आम्ही चाललो होतो ताराच्या प्रेमात पडायला. तिने आमची तेवढी परीक्षाही पाहिलीच. क्वीन आहे बॉस, भाव तर खाईलच. अर्धा एक तास आम्ही एकाच जागी तिची वाट पाहत उभे होतो आणि शेवटी कंटाळून निघालो. वाटलं ही आता दिसणार नाही की काय, उगाच बुक केली safari. पण जंगल सुंदर आहे की, आणि सकाळी झायलो पण तर बिबट आहे, बिबट आहे, stop stop. What I mean, मी बरोबर ऐकलंय? हो, गाडी थांबली आणि ती तुकतुकीत ब्लॅक स्पॉट असणारी कांती नजरेशी खेळताना जाणवली.
ऊपरवाला जब भी देता देता छप्पर फाडके. अपेक्षाही नव्हती यार. आणि समोर असलेला तो फुल अग्रेसिव्ह.
आता जेवढा आहे. कोण?
आणि हा होता गुजबम्सवाला मॉमेंट. कारण संध्याकाळच्या त्या वेळेला संकट समोर असताना आसपास असणारी सांबरं, माकडं किंचित भेसुऱ्या आवाजात जे कॉल्स देत होते ना, बस अंगावर काटा आला. पण आमचं तिथे येणं त्याला पसंत पडलं नसावं. तो नाराज होऊन जे झाडीत गेला तो परत दिसलाच नाही. कोई ना, हेही नसे थोडके. आम्ही परत निघालो, पण यावेळी डोक्यात माजलेला कल्लोळ, डोळ्यासमोर असणारी ती चकचकीत काया काही सुचू देत नव्हती. पक्षी तर असंख्य होते, त्यांचीही सुंदरता अनोखीच. मधनच शेपटीचा तुरा झुलवत पॅराडाईज फ्लायकॅचर डोळ्यासमोरून जायचा तेव्हा किती छान वाटायचं. असंच जंगल अनुभवत आम्ही जात होतो आणि तेवढ्यात बाजूने गेलेली जिप्सी म्हणाली, तारा आली आहे बाहेर. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. अरे हो, आणि काय म्हणू, एकावर समाधान मानलं तर लगेच दुसरं सुख. झटकन आम्ही पोहोचलो त्या पाणवठ्यापाशी आणि तिथे महाराणी अगदी निवांत बसल्या होत्या, जगाची चिंता सोडून. आता अफसोस हा की हिचे बछडे कुठं आहेत? बराच वेळ आम्ही फक्त तिला न्याहाळत राहिलो. पलीकडे तलावावर कोणाची चाहूल लागली की तिचं कान टवकारणं आणि बाकी वेळी निवांत पडून शेपटी मारत राहणं. प्रचंड आळशी प्राणी आहे हा वाघ म्हणजे. एकदा तर म्हणे एकाने चोवीस तास झोपून राहायचा रेकॉर्ड केलाय. त्याने एकदा कान टवकारावे म्हणून अनेक जण नशीब आजमावायला तिथे येऊन गेले, पण ह्या पठ्ठ्याने काही कोणाला दाद दिली नाही. असे यांचे नखरे. उगाच का राजा म्हणतात. तसंच आज आमचंही होणार आहे वाटतं. आज काही ती पिल्लं यायची नाहीत म्हणत आमच्या ड्रायव्हर काकांनी स्टार्टर मारलाच होता की तितक्यात.
बस, आजचा कोटा डन आहे. आता ह्याहून जास्त आनंद माझ्या मनात तरी मी सामावू शकत नाही. एवढ्या साऱ्या मॅजेस्टिक साईट्स, स्ट्राईप्स पण पाहिले आणि स्पॉट्स पण, अनोखे पक्षी पण पाहिले आणि क्यूट लिटल डिअर्स पण. पण झालंच, कितीतरी वेळ ती गोंडस पिल्लं ताराच्या अंगावर खेळत होती. किती गोड आहेत यार ही, त्यांना किती बघू आणि किती नाही. आमचा वेळ संपला आणि आभाळही भरून आलं होतं. संध्याकाळ झालीच होती. त्यामुळे आलो आम्ही Tadoba लेक पाहायला आणि तिथे पुन्हा आनंदात किंचित भर पडली, कारण तिथे होते मगर आणि तिची पिल्लं. आता ह्यांना गोडुली म्हणू की नको? म्हणूयातच. अशी दडली होती त्या ओंडक्यामागे की स्पष्ट डोळ्यांनी काय दिसतील. हाश, तर इथे झाली होती आमची safari पूर्ण आणि गाठीशी होता अमाप खजिना. वेट, हे आहे घोस्ट ट्री. घोस्ट ट्री खोड किती युनिक ना ह्याचं. संत तुकाराम म्हणतात, जनमन आम्हा समानाची झाले. पण जंगलातली दुनिया अनोखी आहे आणि हे जोपर्यंत जंगल जवळून पाहत नाही तोपर्यंत लक्षात येत नाही. इथे नसते फक्त झाडांची गर्दी, तर ती भिन्नतेने सुखाने नांदणारी वस्ती असते. इथे पशु त्या वस्तीच्या जीवावर वाढत असतात आणि त्या वस्तीला समृद्ध करत असतात. आपण आपल्या विश्वात रममाण असतो, पण त्याचवेळी सबंध जगात खूप मोठ्या घडामोडी घडत असतात आणि जंगल त्याला अपवाद कसं असेल? अभयारण्य हे माणसाने दिलेलं नाव, नाहीतर आपण कोण ठरवणारे, आपण कोण अभय देणारे? आपले श्वासही त्या निसर्गाच्या जीवावर उदार घेतलेले. आपण काय कोणाला अभय देणार? म्हणून अभयारण्य हे केवळ आपण दिलेलं नाव. पण त्यामुळे जंगलातली ही अनोखी सृष्टी पाहायला सोपी झाली. हे आपल्यासारख्या क्षुद्र प्राण्यांचं भाग्य. वाघ, त्याचं आकर्षण सर्वांनाच. एरवी राग केली जाणारी हिंस्र वृत्ती वाघाच्या बाबतीत रुबाब ठरते, म्हणून त्याचं आकर्षण. पण जंगल समजून घेताना जाणवतं, इथे फक्त तेवढंच नाही, इथल्या प्रत्येक पावलावर वेगळी गोष्ट दडली आहे, विलक्षण चकित करणारी गोष्ट. तुमचा दृष्टिकोन जसा तशी तुम्ही ती पाहणार आणि अनुभवणार. त्यासाठी जंगल तुमच्या स्वागतासाठी नेहमीच तयार आहे.